नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बापूसाहेब नेने फाउंडेशन व सोबती संघटनेने पुरस्कार जाहीर केले आहे. सोबती संघटना व बापूसाहेब नेने फाउंडेशन पेण मार्फत ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी नेने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दरवर्षी बापूसाहेब नेने फाउंडेशन तर्फे 5 शिक्षकांना आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार दिला जातो. तर सोबती संघटनेमार्फत विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 5 मान्यवरांना देखील सोबती आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. यावर्षी सोबती मार्फत सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या पोलीस निरीक्षक वडखल प्रसाद दशरथ पांढरे, कला क्षेत्रात काम करणारे राजेंद्रनाथ मारुती जोशी, क्रीडा क्षेत्रात काम करणारी मृणाली प्रदीप पोकल, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे गुरुकुल शिक्षण संस्था वडखल, वैद्यकीय क्षेत्र डॉक्टर सोनाली मनीष वनगे, तर बापूसाहेब नेने फाउंडेशन तर्फे आदर्श शिक्षक म्हणून सौ मानसी मच्छिंद्र केदारे, शाळा वाओशी, श्रीमती मनीषा अमृत दळवी, शाळा डोळवी, श्री किशोर पांडुरंग पाटील, शाळा आंबिवली, सौ सीमा रुपेश पाटील, अंगणवाडी शाळा वडखल आदींचा समावेश आहे. हा पुरस्कार सोहळा 14 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता भाऊसाहेब नेने महाविद्यालयाच्या सांस्कृतिक ओपन हॉलमध्ये प्रमुख अतिथी राधिकाताई घोरफडे पुणे, ज्येष्ठ समाजसेवक बापूसाहेब नेने व ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी नेने यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी सोबती संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, सचिव डॉक्टर ॲडव्होकेट नीता कदम, खजिनदार निलेश म्हात्रे उपस्थित राहणार असून पेण शहरातील प्रतिष्ठित मंडळी देखील उपस्थित राहणार आहेत. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.